हॅलो,
हॅलो.
मी पत्रकार Pradeep Murme बोलतोय. यश झंवरच बोलतो ना?
हां, बोला. हो हो.
यश, सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा सेल अर्थातच MHT CET या परीक्षेमध्ये 98.46 पर्सेंटाईल तू घेतलेला आहे, त्याबद्दल तुझं सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन.
हो. धन्यवाद, धन्यवाद.
यश, हे जे काही पर्सेंटाईल तुला मिळालेलं आहे, तर तुला खात्री होती का की आपल्याला एवढे पर्सेंटाईल मिळेल किंवा एवढे मार्क्स मिळतील?
हां.
काय सांगशील?
मला वाटत होतं की एवढे पर्सेंटाईल भेटतील म्हणून, कारण त्याच्यासाठी तेवढा अभ्यास बी केला आहे.
हां, आत्ताच तू म्हणलास की अभ्यासही तेवढाच केला आहे, तर मागील 2 वर्षामध्ये 11वी 12वी, कारण का हे जे काही प्रिपरेशन आहे कमीत कमी 2 वर्षाचं तरी प्रिपरेशन असतं, बरोबर?
हां. हो हो.
तर या मागील 2 वर्षामध्ये तू दररोज किती तास अभ्यास करत होतास?
दररोज मी 6 ते 8 तास अभ्यास करायचो.
किती?
6 ते 8 तास.
हां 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 हां. आणि नेमकं तू 11वी 12वीला कोणत्या कॉलेजला होतास?
महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा.
महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा. तर महाराष्ट्र महाविद्यालय निलंग्याबद्दल नेमकं तिथला जो काही प्राध्यापक वर्ग आहे त्याबद्दल काय सांगशील?
कॉलेज खूप चांगलं आहे, खूप इन्फ्रास्ट्रक्चर बी चांगलं आहे आणि एज्युकेशनल वाईज बी बघितलं तर कॉलेज खूप छान आहे.
हां हां हां. हां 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 हां. आता तुला हे जे काही मार्क्स मिळालेले आहेत किंवा तुला हे जे काही यश मिळालेलं आहे, ते यशाचं श्रेय ते नेमकं तू कोणाला देणार?
आता ह्याचं श्रेय मी आधी तर माझे परिवारजन ह्यांना देणार आणि नंतर कॉलेजचे टीचरसुद्धा ह्यांनी खूप सपोर्ट केला आहे.
हां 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 हां.
प्रथम म्हणलं तर आमच्या कॉलेजचे बायोलॉजीचे सर आहेत, सुनील पाटील सर, तर त्यांनी सगळ्यात जास्त सपोर्ट केला.
हां हां हां.
कधीही काही डाऊट असला किंवा कधीही काही गरज पडली तर त्यांनी खूप सपोर्ट केला मला.
हं, हं, हं. हां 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 हां. आता या कॉलेज व्यतिरिक्त कुठं तू प्रायव्हेट क्लासेसला म्हणा किंवा ट्युशनला वगैरे होता का?
नाही, फक्त कॉलेज.
हं, हं, हं. तुझा नेमकं कोणता ग्रुप आहे?
PCB.
PCB. आता नेमकं कोणत्या अभ्यासक्रमासाठी तू प्रवेश घेणार?
मी प्रवेश सध्या मेडिकलमध्ये बघणार आहे.
म्हणजे तुझं नेमकं काय डॉक्टर व्हायचं तुझं स्वप्न आहे?
हां, डॉक्टर व्हायचं स्वप्न आहे.
आता हे तुला जे काही मार्क्स मिळालेले आहेत 98.46 जे काही पर्सेंटेज आहे, माझ्या माहितीनुसार अतिशय चांगलं पर्सेंटाईल आहे, बरोबर? मग या पर्सेंटाईलवर तू कुठं ॲडमिशन घेणार नाहीस का?
हो. नाही सध्या.
आता तुला हे जे काही यश मिळालेलं आहे निश्चितच अत्यंत अभिनंदनीय म्हणा किंवा कौतुकास्पद आहे, परंतु तुझ्या घरची जी काही परिस्थिती आहे ती घरची परिस्थितीपर्यंत अत्यंत हलाखीची आहे. मग आता नेमकं तुला की म्हणा की नेमकं तुझ्या या शैक्षणिक ह्याच्यामध्ये नेमकं कोण तुला मदतीचा हात म्हणा किंवा आधार दिला, त्याबद्दल तू आम्हाला काय सांगशील?
हो.
माझे मोठे बाबा आहेत संजय धूत म्हणून, त्यांनी खूप सपोर्ट केला मला ह्याच्यासाठी.
हां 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 हां. आणखी?
अजून घरी बी मम्मीनं सुद्धा खूप सपोर्ट केला.
हं, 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 हं. आता जे काही विद्यार्थी आहेत CET परीक्षेची आता जे काही अभ्यास तयारी करणार आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना तुला जे काही मिळालेलं यश आहे या पार्श्वभूमीवर तू नेमकं या विद्यार्थ्यांना काय सांगशील किंवा CET परीक्षेची तयारी करायचं तर त्या दृष्टीने काय केलं पाहिजे? तर नेमकं यशाचं जे काही तुला जे काही यश मिळालेलं आहे, तर जे विद्यार्थी आहेत त्यांना पण जर यश तुझ्यासारखंच मिळवायचं असेल तर काय केलं पाहिजे या विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी? तर यश झंवर काय सांगेल आम्हाला?
ह्या परीक्षेसाठी त्यांना एकतर अभ्यास खूप करावा लागणार आहे आणि अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे अभ्यास सोडला नाही पाहिजे मध्ये, दररोज अभ्यास केला पाहिजे आणि प्रत्येक टॉपिकचा रिवाईज बी केला पाहिजे, कारण जसं जसं पुढचं सिलेबस कंप्लीट होते तसं तसं मागलचं विसरून जाऊ शकते, तर रिव्हिजन खूप गरजेचं आहे आणि प्रत्येक टेस्ट असं प्रॅक्टिस टेस्ट दिली पाहिजे.
हां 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 हां. हं, हं, हं. हं, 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 हं. हां हां हां. बरं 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 बरं. हं, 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 हं. या CET परीक्षेमध्ये 98.46 पर्सेंटाईल घेतलेला जे काही यश झंवर आहे त्याला आणखी नीटमध्ये करिअर करायचं आहे, बरोबर? तर पुढच्या वर्षीची जी काही नीटची जी काही एक्झाम आहे किंवा जे काही रिझल्ट येईल त्यामध्ये यश झंवरला नेमकं किती मार्क्स मिळालेले असतील?
हो हो. 650 प्लस.
बरं बरं बरं. धन्यवाद धन्यवाद. तू आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल तुझे खूप खूप आभार आणि तुझं जे काही डॉक्टर व्हायचं जे काही स्वप्न आहे त्यासाठी आमच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.